नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघात शिवसेनेचा जोर वाढला. माजी मंत्री तथा शिवसेना नेते आनंदरावजी अडसूळ यांनी आपल्या भाषणादरम्यान गोपाल पाटील अरबट यांच्या कार्यपद्धतीवर आनंद व्यक्त करत गोपाल पाटील अरबट यांचे केले कौतुक. Vidarbh Raj 358 ground report. Shiv Sena प्रमुख हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या विचारांचा वसा घेऊन यावेळेस दर्यापूर अंजनगाव विधानसभेवर कोणत्याही परिस्थितीत भगवा फडकवायचाच असा जणू शिवसैनिकांनी चंगच बांधल्याचे चित्र काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. शिवसेना नेते कॅप्टन अभिजितदादा अडसूळ व माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री आनंदराव अडसूळ यांनी जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या समवेत अक्षरशः मतदारसंघ पिंजून काढल्याचे चित्र निर्माण झाले आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जनकल्याणार्थ अनेक योजना आणून सर्वसामान्य जनतेच्या मनात घर केल्याचे सर्वश्रुत आहेच, परंतु ह्या योजना जनतेपर्यंत पोहोचवून त्यांची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे केली जावी असा आदेशच मुख्यमंत्री साहेबांनी शिवसेना नेते व पदाधिकारी यांना दिल्याचे कळते. दर्यापूर येथील भुलेश्वर मंदिरात भगवान शिवाचे पूजन करून दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख गजूभाऊ वाकोळे यांनी साहेबाचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच प्रत्येक गावातील शिवसैनिक तथा नागरिकांनी केलेला सत्कार व उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून अडसूळ साहेब अक्षरशः भारावून गेले. माजी मंत्री अडसूळ साहेब व गोपाल पाटील अरबट यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित नागरिकांना दिली. प्रस्तावना मनोज गव्हाणे, उपतालुका प्रमुख दर्यापूर व मुन्ना इसोकार, अंजनगाव शहर प्रमुख यांनी केली. या झंझावाती दौऱ्यात आनंदरावजी अडसूळ यांनी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन काही समस्या ह्या जागेवरच संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून मार्गी लावल्या. त्यामुळे जनतेत व शिवसैनिकात एक नवा जोश बघायला मिळाला. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्यासह दर्यापूर व अंजनगाव तालुक्यातील सर्वच शिवसेना पदाधिकारी व हजारोच्या संख्येने शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.
ही अंमलबजावणी अगदी काटेकोरपणे सुरू आहे आणि स्वतः लक्ष मुख्यमंत्री घालतात, आम्ही घालत असतो एक नेते म्हणून. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्या. आणि येणारी निवडणूक खऱ्या अर्थाने ज्यावेळेला घरातली बाई मुख्य असते कारण ती म्हणते ते नवऱ्याला पण ऐकावं लागतं. आणि नवऱ्यासाठी योजना आहेत ना, शेतकऱ्यासाठी 6,000 केंद्र सरकार देणार आहे, 6,000 राज्याचं सरकार देणार आहे, त्यांना नाही म्हटलं तरी 12,000 वर्षाला मिळणार आहे. त्याचे हप्ते केलेले आहेत, ते आता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा पण झालेले आहेत. जे नुकसान झालेलं होतं त्याची भरपाई आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीवर आता प्रॅक्टिकली घडतंय, पूर्वीची आश्वासनं राहिलेली नाही. जे काय बोललं जात आहे त्याची अंमलबजावणी होते, तेवढा विश्वास ठेवा. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आलेले आहात, कदाचित गावातल्या 50% आहात का 40% आहात का 60% आहात, परंतु बाकी महिलांचे सुद्धा त्या तुमच्या बहिणी आहेत, तुमच्या कोणीतरी आहे, तर त्यांचे सुद्धा फॉर्म कसे भरले जाते. आणि थोडंसं शाखा प्रमुख पण आहे, ते महिलांचे शाखा प्रमुख तुम्ही आहात ना? नाही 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 उभं राहायचं झाले. हे तुम्ही तुमची दोघीची जबाबदारी आहे. आणि त्या अंगणवाडीला सांगायचं आम्हाला सूचना आल्या, तुम्ही स्वीकारलं पाहिजे, नाही घेतलं तर तुमची तक्रार करू आम्ही म्हणून डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे आमची तक्रार जाईल, सांगून द्यायचं. आणि